नमस्कार गाववाल्यानो, आज आमच्या बावगावची जत्रा, तेव्हा सगळ्यांनी यावा. चला तुमका जत्रा दाखवते. सिद्धेश्वराचं पहिला दर्शन घेऊया आणि मग ही जत्रा बघूया. चला तर मंडळी, ड्रोनच्या सहाय्याने चित्रित केलेलं आपलं सिद्धेश्वर मंदिर आकाशातून कसं दिसतं ते पाहूया. चारी बाजूला हिरवागार निसर्ग, निसर्गाच्या कुशीत वसलेलं श्रीदेव सिद्धेश्वराचं मंदिर. आज आमच्या सिद्धेश्वराची जत्रा, वार्षिक जत्रोत्सव 2024. जत्रेच्या दिवशी मंदिराच्या आजूबाजूचा परिसर अगदी गजबजलेला असतो. दुरून दुरून इथे छोटे मोठे व्यापारी आपला छोटा मोठा व्यवसाय करायला येतात जत्रेच्या दिवशी. कोणी खेळणी विकतंय, कोणी खाजा विकतंय, कोणी लाडू विकतंय, कोणी आईस्क्रीम विकतं, तर काही ठिकाणी कांद्या भाजीचे स्टॉल असतात. म्हणजे असं वाटतं ना की मंदिराच्या आजूबाजूच्या परिसराला एका बाजारपेठेचं स्वरूप आलेलं असतं आणि आजूबाजूच्या चार गावातली लोकं या जत्रेसाठी आवर्जून येतात, श्रीदेव सिद्धेश्वराचं दर्शन घेतात, मनोभावे नतमस्तक होऊन देवाकडे काही ना काही मागत असतात आणि तो शिवभोळा शंकर त्यांना तथास्तु म्हणून ते सारं काही देत असतो. चला तर मंडळी, मंदिरात जाऊया आणि श्रीदेव सिद्धेश्वराचं दर्शन घेऊया. आणि या जत्रेच्या दिवशी पूर्ण दिवसभर रात्रीपर्यंत काय काय कशी कशी कामं चालतात, कशी जत्रा होते ते आपण पाहूया. तर मंडळी, हा व्हिडिओ बनवण्यामागचा माझा उद्देश एवढाच आहे की आपले जे वार्षिक सण उत्सव असतात ते कशा प्रकारे आपण साजरे करतो ते आपल्या पुढच्या पिढीला देखील कळावे आणि ही परंपरा अखंड अशी टिकून राहावी आणि हे आपले वार्षिक उत्सव असेच वर्षानुवर्ष साजरे होत राहावे आणि आपणाला सर्वांना त्याचा आनंद घेता यावा, यासाठी हा छोटासा प्रामाणिकपणे केलेला प्रयत्न. चला तर मंडळी, जत्रेमध्ये फिरूया आणि पाहूया कुठली कुठली दुकानं आली आहेत आणि काय काय विकतायत ते. खाज्याचे स्टॉल आहेत, खेळण्याची दुकानं आहेत आणि प्रत्येक दुकानं, आता दुपारची वेळ आहे त्यामुळे अजून ग्रामस्थ किंवा भाविक मंदिरात आलेले नाही आहेत. जशी जशी संध्याकाळ होत जाईल ना तसं तसं हे मंदिर गजबजू लागेल आणि इथे भाविकांची गर्दी वाढू लागेल. हे उत्सव साजरे करण्याकरता आर्थिक सहाय्य लागतं, त्यासाठी ही देवस्थान कमिटी आणि सदस्य मंदिरामध्ये उपस्थित असतात आणि येणारे भाविक सढळ हस्ते आपली वर्गणी इथे जमा करत असतात आणि यात जमा झालेल्या पैशावर वार्षिक उत्सव साजरे केले जातात. मंडळी, तोपर्यंत तुम्ही श्रीदेव सिद्धेश्वराचं दर्शन घ्या, मी तोपर्यंत माझी वर्गणी जमा करून घेतो. तर सिद्धेश्वराची पिंडी आणि त्यासमोर विराजमान नंदी हे तर कायम असतंच, पण ही जी मूर्ती आहे ना, ही उत्सव मूर्ती, ही वार्षिक उत्सव ज्या दिवशी असतो ना त्या दिवशी प्रथमदर्शनी पूजेसाठी लावलेली असते.
मित्रांनो, जत्रा म्हटली ना की आमच्याकडे कोकणात चहा आणि भजी हा फेवरेट सगळ्यांचा खाद्यपदार्थ असतो आणि ज्याच्यावर सारे ग्रामस्थ ताव मारतात आणि जो तो प्रत्येकाला भेटल्यानंतर चहा घेणार का, चहा भजी घेणार का हे विचारतच असतो.
जत्रेत ना चाय आणि भजी खाऊची मजाच वेगळी आहे. काय म्हणतं, कशी आहेत भजी?
आणि दुसरा आवडता पदार्थ म्हणजे खाजा, जे जत्रेला जाऊन आल्याचं प्रमाणपत्र असतं.
कुरकुरीत.
मंडळी, आता रात्र होऊ लागली आणि हळूहळू मंदिराच्या आजूबाजूचा परिसर गजबजू लागला. आणि हा आमचा भाऊ हा व्हिडिओ कॉल करून त्याच्या मुलांना दाखवतोय की जत्रेमध्ये काय काय खेळणी आली आहेत ते आणि काय काय आणू म्हणून <laughs> ते दाखवतोही आहे आणि त्याचा आस्वादही घेतोय. <laughs>
बोला काय वया? हा इमान घेवा, एअरपोर्ट बांधलेलो चिपी एक त्याच्यावर उतरा. हे बघा, हे लहान लहान पोरगे इले सगळे, लहान पोरगे.
चला मंडळी, बघित काय रो, चला जत्रेत फिरा नव्या, काय काय आणखी असा नवीन नवीन बघूया.
हा
तर मंडळी, आता संध्याकाळी होईत इली, आता जत्रा गजबजाक लागतली, हळूहळू लोकांची गर्दी होऊक सुरुवात होतली.
ओ चाकर म्हण्यानो, कधी इलास?
हा या या, काय म्हणता, चाय भाजी
चाय आत्ताच घेतली हो.
घेतला?
तर मंडळी, जत्रा म्हटली ना की dashavatari natak हे आलंच आणि दशावतारी मंडळी मंदिरामध्ये हा त्यांचा पेटारा आणून पूजेसाठी लावतात आणि आरती करून मग ते रात्री रंगमंचावर आपली कला सादर करण्यासाठी उभे राहतात. ढोलताशाच्या गजराने मंदिर गजबजू लागलं आणि पाहता पाहता बऱ्यापैकी अंधार पडला आणि मंदिरावर केलेली रोषणाई हे मंदिराचं आकर्षण ठरू लागले. या रोषणाईतल्या छोट्या छोट्या दिव्यांनी मंदिर कसं उजळून निघालं. पालखी सजवायला सुरुवात झाली आणि जत्रेचं काम इथून सुरू झालं. आता वार्षिक जत्रोत्सव हा कशा प्रकारे साजरा होतो, कशा प्रकारे ते काम चालतं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे बघत राहूया. तर मंडळी, अशा प्रकारे पालखी आणि खांबकाठी सजवली जाते आणि ही पालखी आणि खांबकाठी सिद्धेश्वराच्या मंदिरातून निघून रामेश्वराच्या मंदिराला भेट देऊन परत सिद्धेश्वराच्या मंदिरात येते. पण प्रत्येक ठिकाणी जातेवेळी ठरलेल्या ठिकाणी थांबून एक अभंग, मंगलाष्टका आणि हर हर महादेवाचा गजर करून ती पुढे सरकत असते. आणि हा नयनरम्य सोहळा पाहण्यासाठी पुरा गाव भाविक इथे उपस्थित असतात आणि ह्या सोहळ्यात सामील झालेले असतात. तर तुम्ही या सोहळ्यात सामील व्हा आणि या सोहळ्याचा आनंद घ्या.
पालखी निघाली की गावातली तरुण मंडळी पालखीच्या पुढे अशी आतिषबाजी करतात, ज्याने मंदिराच्या आजूबाजूचा परिसर पुरा दुमदुमून जातो. सिद्धेश्वराच्या मंदिराजवळ ठरलेल्या ठिकाणी अभंग, मंगलाष्टका आणि हर हर महादेवाचा गजर झाल्याच्या नंतर पालखी प्रस्थान करते रामेश्वर मंदिराच्या दिशेने. तिथेही असा विधिवत कार्यक्रम पार पडतो. रामेश्वराच्या मंदिरामध्ये सर्व भाविक दर्शन घेतात, तिथे आरती होते आणि मग तिथून परत पालखी ठरलेल्या ठिकाणी थांबून अभंग, मंगलाष्टका आणि हर हर महादेवाचा गजर करत पालखी सिद्धेश्वराच्या मंदिराच्या दिशेने प्रस्थान करते. तुम्ही पाहू शकता हा जनसमुदाय, हे शंकराचे, सिद्धेश्वराचे भक्त ह्या सणाची, या जत्रेची वर्षभर वाट पाहत असतात. या कार्यक्रमासाठी मुंबईवरनं देखील चाकरमानी इथे उपस्थित होतात. या सर्व भाविकांमुळे हा सोहळा एक नेत्रदीपक सोहळा होऊन जातो
आपला विषय वेगळा.
आणि हे सारे भाविक ग्रामस्थ या व्हिडिओच्या माध्यमातून कायम स्मरणात राहतील आणि या सोहळ्याचे साक्षीदार देखील.
पद मंगलाष्टका झाल्याच्या नंतर मानकरी प्रथेप्रमाणे गारणं घालतात आणि पालखी पुढच्या दिशेने मार्गस्थ होते.
रामेश्वर महाराजा ती यात्रा त्यामुळे स्वामींच्या भेटे गेलेली आहे, मान्य करून घे. काय गावात ऐकलं जातं उडून.
होय महाराजा,
तू भाग्याला होत्या महाराजा.
होय महाराजा.
स्वामींच्या भेटे गेलेली आता काय आमच्या हातून चूक झाला कारण ती माफ करून घे.
विषय वेगळा पाडा.
पालखी प्रदक्षिणा पूर्ण झाल्याच्या नंतर पालखी आणि खांबकाठी सगळे सिद्धेश्वराच्या देवळात येतात. पालखी परत जाग्यावर नेऊन ठेवतात. उत्सव मूर्ती आपल्या जागेवर ठेवतात. कुडी आपलं अंग सोडतात आणि पुढच्या कार्यक्रमाक सुरुवात होतात.
ह्यो शेवटचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर दशावतारी रंगलेले असतात, ते पहिले गणपतीचा सॉन्ग दाखवतात, त्यानंतर संकासूर येता आणि पुरी रात्रभर dashavatari natak सुरू असता आणि त्याचो हे सगळे ग्रामस्थ आस्वाद घेतात आणि सकाळी घरात जाताना खाजा लाडू घेऊन घरात जातात.
उठी उठी गोपाळा, उठी उठी गोपाळा, पूर्व दिशेला गुलाल उधळुनी, पूर्व दिशेला गुलाल उधळुनी, ज्ञानदीप लाविला, ज्ञानदीप लाविला. कोरतर मुनी अवघे गोधन केले यमुनेला. धूपदीप नैवेद्याचा, धूपदीप नैवेद्याचा तदुपचार चालला, स्वीकारावी पूजा.
तर मंडळी, अशा प्रकारे सकाळी देवदिवाळीचा गाडग्या फोडल्याच्या नंतर आमच्या बावगावची सिद्धेश्वराची जत्रा संपन्न होता. तर मंडळी, हो व्हिडिओ तुमका आवडलो असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आतापर्यंत जसा प्रेम दिला तसा कायम प्रेम तुमचा राहू दे. धन्यवाद. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया असाच एखादा नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन.